डॉ. नानाभाऊ यांनी केला तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार. पत्रकार दिनाचे औचित्य साधत जळगाव जामोद तालुक्यातील पत्रकार बांधवांचा 20 जानेवारी रोजी जळगाव जामोद येथे डॉ. नानाभाऊ यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतरच सर्व पत्रकार बांधवांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डॉ. नानाभाऊ अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व असून त्यांनी बरीच वर्ष गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. पत्रकार हा समाजाचा असतो. समाजातील प्रतिबिंब लेखणीच्या पत्रकार सातत्याने मांडत असतो. त्यासाठी त्यांचाही कुठेतरी सत्कार केला पाहिजे या भावनेतून डॉ. नानाभाऊ यांनी इलेक्ट्रॉनिक व प्रिंट माध्यमात काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगडे, शमीम देशमुख यांच्यासह तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव हजर होते.